नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सध्या आता शेतकऱ्यांची पेरणीची घाई चालू झालेली आहे. काही प्रमाणात जास्त पाऊस पडलेला आहे, कारण यंदा सरासरीपेक्षा मे महिन्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडलेला आहे. अशा प्रकारचा पाऊस साधारणतः जुलै महिन्याच्या आसपास पडतो. म्हणजे जुलै महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त पाऊस हा जुलै महिन्यामध्ये पडतो, परंतु यंदा मे महिन्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडलेला आहे. आता पुढे नेमका पाऊस कसा पडणार याची सुद्धा शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. कोणी शेतकरी पेरणी करायची का, पेरणी करायची का अजून काही दिवस थांबायचे, 7 जूनच्या नंतर पाऊस पडेल का, असे बरेच प्रश्न शेतकऱ्यांना होते. तर याचीच उत्तरे बघा, दिनांक 9 जून 2025 रोजी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. तर बघा, आज म्हणजे दिनांक 9 जून 2025 रोजी पंजाबराव डख यांनी 20 तारखेपर्यंत नेमका पाऊस कसा पडणार आहे महाराष्ट्रामध्ये, तर तेच त्यांनी आज या त्यांच्या ज्या एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. तर बघा, त्यांनी नेमके काय माहिती दिली आहे पावसासंदर्भात, पेरणी करावी का नाही करावी, विदर्भात कसा पडेल, पश्चिम महाराष्ट्रात कसा पडेल, मराठवाड्यामध्ये कसा पडेल, तर सर्व महाराष्ट्राचा त्यांनी लेखाजोखा मांडलेला आहे. तर बघा, नेमका त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून काय म्हटलेलं आहे तर ते आपण शेतकऱ्यांसाठी एक माहिती देणार आहोत. तर बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की 9 जून रोजी हवामानाचा अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. तर बघा, त्यांनी असं सांगितलं आहे की 9, 10 आणि 11 तारखेला दक्षिण महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे आणि अंदाजे 13 जून पासून राज्यात पावसाचे प्रमाण वाढणार आहे. म्हणून पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे. तसेच बघा, दक्षिण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की 9, 10, 11, 12 म्हणजे जून महिन्याच्या तारखा आहेत. तर या वेळेमध्ये म्हणजे 9 ते 12 या वेळेमध्ये दक्षिण महाराष्ट्रात अतिशय चांगला पाऊस पडणार आहे. आणि उद्या म्हणजे 10 तारखेपासून नांदेड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल या ठिकाणी अतिशय चांगला पाऊस पडणार आहे आज संध्याकाळपासून. 11 जूनला मराठवाड्यात पावसाचा गती वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 12 जून नंतर 20 तारखेपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचा पाऊस पडणार आहे वेगवेगळ्या भागामध्ये. तसेच बघा, पश्चिम महाराष्ट्रात ही 9 जूनपासूनच 20 जूनपर्यंत वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस पडणार आहे. त्यामुळे पंजाबराव डख यांनी असे सांगितले की ओलीप्रमाणे शेतकऱ्यांनी पेरण्या करून घ्यायच्या आहेत. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला 17 व 18 जून नंतर अतिमुसळधार पाऊस येणार आहे. तसेच त्यांनी हेही विशेष सांगितले की पूर परिस्थिती सुद्धा येऊ शकते. त्यामुळे बघा, यावरून हे लक्षात येते की 13 तारखेनंतर पावसाचा जोर महाराष्ट्रातील वाढणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्व पेरण्या करून घ्यायच्या आहेत. यंदा त्यांच्या या अंदाजावरून तरी निदान असं दिसतं की यंदा सरासरीपेक्षा अतिशय चांगला पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ओल पाहून पेरण्या करायच्या आहेत. तर असं महत्त्वाची अशी माहिती त्यांनी शेतकऱ्यांसंबंधी म्हणजे हा अंदाज आहे, हा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. आता नेमका पाऊस कसा पडतो यावरून यांचा अंदाज खरा ठरतो की खोटा ठरतो हे कळेल. परंतु त्यांच्या या अंदाजानुसार आत्ताचं वातावरण 9 तारखेचा त्यांचा जो अंदाज होता त्यानुसार पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सांगितला होता, त्यानुसार आता सध्या सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जो हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जे माहिती सांगितली ती अतिशय तंतोतंत खरी ठरलेली आहे. त्याच्यामुळे याचा शेतकऱ्यांना नक्कीच या माहितीचा फायदा होणार आहे. याविषयी जर काय अजून अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.